नागपूरकरांसाठी हवामानाची अवस्था सध्या गोंधळ टाकणारी झाली आहे. शनिवार आणि रविवार दोन्ही दिवस हवामानाचा स्वभाव काहीसा अनपेक्षित राहिला. शनिवारी सकाळपासूनच नागपूरमध्ये तीव्र उकाडा जाणवत होता. कमाल तापमान तब्बल एकोणचाळीस अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचलं. मात्र दुपारनंतर विशेषतः साडेचारच्या सुमारास आकाशात काळे ढग जमू लागले आणि अचानक हवामानाचा पूर्ण रंग बदलला. ढग गर्जनेसह जोरदार वारा आणि त्यानंतर काही भागांमध्ये दहा मिनिटं गारपीट झाली. पूर्व नागपूरच्या जगनाडे चौक, रेशीमबाग, सक्करदरा अशा अनेक भागात गारपिटीसह पावसाने हजेरी लावली. थोड्याच वेळात पाऊस थांबला आणि पुन्हा एकदा उन्हाने तडाखा दिला. मात्र संध्याकाळी वाऱ्याने थोडीशी थंडावा देणारी फेरी घेतली. हवामान खात्यानुसार सध्या देशात दोन प्रमुख द्रोणिका आणि सायक्लोनिक सर्क्युलेशन सक्रिय आहेत. उत्तर दक्षिण द्रोणिका राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक ते दक्षिण तमिळनाडूपर्यंत. पूर्व पश्चिम द्रोणिका राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड ते उत्तर ओडिशा. यामुळे विदर्भात अचानक हवामान बदल, गारपीट आणि पावसाची शक्यता राहणार असल्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.